मेष राशी. कामाच्या ठिकाणी तुमचे कौतुक होईल. विद्यार्थ्यांना परीक्षेत मोठे यश मिळू शकते. आज तुम्ही तुमच्या कुटुंबाला पुरेसा वेळ द्याल. लहान व्यावसायिकांचे उत्पन्न वाढेल. धार्मिक कार्यात तुमची आवड वाढेल. वृषभ राशी. घरातल्या एखाद्या समस्येमुळे तुम्ही चिंतेत असू शकता. तुमच्या वागण्याने इतरांचे मन दुखावले जाऊ शकते. शत्रूंना कमकुवत समजण्याची चूक करू नका. विद्यार्थी त्यांच्या करिअरबद्दल गोंधळलेले असतील. आज तुम्ही कोणताही मोठा निर्णय घेण्याचे टाळावे. मिथुन राशी. जागा बदलण्यासाठी हा दिवस शुभ आहे. तुम्ही नवीन पॉलिसीमध्ये पैसे गुंतवू शकता. वैवाहिक जीवन प्रेमाने भरलेले राहील. हॉटेल व्यवसायात उत्पन्न वाढण्याची शक्यता आहे. घरी पाहुण्यांचे आगमन होऊ शकते. कर्क राशी. आज तुम्ही तुमच्या विरोधकांवर वर्चस्व गाजवाल. गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असलेला तणाव संपेल. समाजात तुमचा आदर खूप वाढेल. तुम्ही तुमच्या कुटुंबासह खरेदीला जाऊ शकता. व्यवसायात नवीन भागीदार तुमच्यासोबत येऊ शकतात. सिंह राशी. तुमच्या सूचनांमुळे लोकांना खूप फायदा होईल. शत्रू तुमचे मनोबल तोडण्याचा प्रयत्न करतील. तुम्ही आध्यात्मिक विषयात रस घ्याल. तुम्ही तुमची कार्यशैली सुधारू शकता. रस्त्यावर चालताना आज काळजी घ्या. कन्या राशी. मधुमेही रुग्णांनी ताणतणाव व कष्टाचे काम टाळावे. तुम्हाला तुमच्या प्रतिमेबद्दल खूप काळजी वाटेल. प्रवास खूप महाग आणि निराशाजनक असू शकतो. तुमच्या कमकुवतपणा अजिबात लपवू नका. कामाच्या ठिकाणी गोष्टी तुमच्या इच्छेनुसार घडतील. तूळ राशी. तुम्ही तुमच्या ध्येयाबद्दल खूप सक्रिय असाल. वैवाहिक जीवनातील गोंधळ शांत होऊ शकतो. शुभचिंतक तुम्हाला चांगला सल्ला देण्याचा प्रयत्न करतील. व्यवसाय वाढविण्यासाठी हा चांगला काळ आहे. प्रेमसंबंधामध्ये परस्पर विश्वास वाढेल. वृश्चिक राशी. तुमच्या कुटुंबासोबत चांगला वेळ घालवाल. तुम्ही अति आत्मविश्वासू राहण्याचे टाळले पाहिजे. तुमच्यावर जबाबदाऱ्यांचा दबाव वाढेल. तुमचे विरोधक तुमच्यावर टीका करू शकतात. आरोग्याच्या किरकोळ तक्रारी जाणवतील. धनुराशी. कामाच्या ठिकाणी अचानक वाद होऊ शकतो. तुमच्या मुलाच्या करिअरबद्दलच्या चिंता दूर होतील. आज तुम्ही मित्रांसोबत चांगला वेळ घालवाल. लोकांमध्ये तुमची लोकप्रियता वाढू शकते. भागीदारांसोबतचे मतभेद दूर होतील.
मकर राशी. मालमत्तेच्या खरेदी विक्रीबाबत वाद होऊ शकतात. पैशांबाबत कोणालाही कोणतेही आश्वासन देऊ नका. तुम्ही कामावर लक्ष केंद्रित करू शकणार नाही. तुमचे वैयक्तिक काम इतरांच्या भरवशावर सोडू नका. विद्यार्थ्यांना त्यांच्या अभ्यासाची खूप काळजी असेल. कुंभ राशी. तुमची आर्थिक स्थिती चांगली असेल. नवीन बदल करण्यासाठी दिवस चांगला आहे. व्यवसायात मोठी ऑर्डर मिळू शकते. तुम्ही वैयक्तिक नातेसंबंधाच्या समस्या सोडवू शकाल. तुम्ही समाजसेवेत खूप सहभागी व्हाल. मीन राशी. तुमच्या कामात अधिकाऱ्यांमुळे अडचणी येऊ शकतात. वैयक्तिक गोष्टी अनोळखी लोकांसोबत शेअर करू नका. तुमच्या आईच्या आरोग्याची काळजी घ्या. गाडी चालविताना आज काळजी घ्या. व्यवसायात अडचणींचा सामना करावा लागेल.